कैरी मसाला लोणचं बनवलेलं आहे. तुम्हाला बनवायचं असेल तर पुढील व्हिडिओ पूर्ण बघा, कमेंट करा. Thank you. नमस्कार, गुड इव्हिनिंग. माझ्या चॅनलचं नाव आहे गावाकडची नेचर. तर गावाकडच्या नेचरमध्ये मी बनवलेलं आहे कैरीचं लोणचं. तर कैऱ्या मी विकत घेतलेल्या आहे, घरच्या काही अवेलेबल नव्हत्या. तर मी लोणचं कसं बनवलं ते तुम्ही व्हिडिओमध्ये बघा आणि बघून झाल्यावरती कमेंट करा आणि तुम्ही पण तसंच लोणचं बनवून बघा. तर असं लोणचं बनवलं तर खायला पण टेस्टी लागतं आणि कायमस्वरूपी टिकतं पण, 2-3 वर्ष पण टिकतं. तर माझं मागच्या वर्षीचं पण लोणचं अजून तसंच तसंच आहे. तर अशा प्रकारे मी बनवलेलं आहे. तुम्ही बघा, पूर्ण व्हिडिओ बघा आणि कमेंट करा. Thank you very much. Bye bye. नमस्कार. हे मी भांडे घेतले, त्याच्यात पाणी टाकलं आहे. कैऱ्या आहेत ह्या, मी मोजल्या तर 206-10 कैऱ्या आहेत. तर मी बाहेरूनच आणल्या आहेत त्या, विकत घेतलेल्या. तर पाण्यामध्ये कैऱ्या टाकून चांगल्या धुवून घेऊन बाजावरती टाकलेल्या आहेत कापडावरती, जेणेकरून त्या चांगल्या सुकतील आणि नंतर पुसून घेता येईल. लोणचं जास्त असल्यामुळं व्हिडिओ पण मोठी होणार आहे आणि वेळ पण जाणार आहे त्याच्यामध्ये. तर आपल्याला कोणाला व्यवसाय करायचा असेल तर ही आयडिया चांगली आहे, ही प्रोसेस चांगली आहे, ही रेसिपी चांगली आहे. तर अशा प्रकारे लोणचं केलं तर ते वर्षभर, 2 वर्ष, 3 वर्ष पण राहील. घरगुती मसालाच वापरून केलेलं आहे. तर कुणाला व्यवसाय करायचा असेल तर करू शकता, अशा प्रकारे लोणचं बनवू शकता. तर त्याचे पुसून घेतलेलं आहे, देठं पण काढले आहे सगळे, देठं काढून घेतले. काढून घेतल्यानंतर मी याच्यामध्ये भरून ठेवलं, कारण मला फोडायला घ्यायच्या आहेत त्या. तर अशा प्रकारे कैऱ्या धुवून पुसून ते देठं काढून झालेले आहेत. तर कैरी कापण्यासाठी तयार आहेत. तर माझी लाईव्ह चालू होती, तर लाईव्हमध्ये पण कैरी फोडताना दाखवलेला आहे. अडकित्ता आहे, माझ्या घरचाच अडकित्ता आहे. 2 आहेत माझ्याकडे, एक तिकडे शहराच्या ठिकाणी पण आहे, एक गावी पण आहे. तर प्रत्येक वेळेला मी 5-6 वेळा लोणचं घालते, म्हणजे ह्या सीझनमध्ये. पण ह्या वेळेला मी पहिल्यांदाच घातलं आहे, कारण मला कैऱ्याच मिळाल्या नाही. अडकित्ता आहे. आता सगळ्या कैऱ्या मीच फोडणार आहे. तर हळूहळू हळूहळू मी कैऱ्या फोडत आहे. कशा फोडतात ते मी तुम्हाला दाखवते.
कैऱ्या फोडायची पण एक ट्रिक असते की ती एकदा समजली ना की काय अवघड नसतं, म्हणजे सोपंच असतं, एवढं काय अवघड नसतं कैऱ्या. आणि छोट्या कैऱ्या मी बाजूला काढलेल्या, मोठ्या कैऱ्या मी बाजूला काढलेल्या, त्याच्यामुळे छोट्या कैऱ्यांना एवढी ताकद नव्हती लागत. अशा फोडून झालेल्या आहे, पक्क्या आहे कैऱ्या, एक पण पिकलेली नाही आहे. चांगल्या आहेत कैऱ्या, चांगल्या मिळाल्या, म्हणजे झाडाच्याच तोडून आणलेल्या. आम्ही तिथं शेजारच्या गावामध्ये नाश्त्यासाठी जातो, म्हणजे जाताना तर त्यांना सांगितलं तर त्यांनी त्यांच्या शेजारच्या झाडाच्या तोडून आणून ठेवलेल्या. तर मी सांगितलं होतं अंदाजे मला 200 कैऱ्या लागतील म्हणून, तर त्यांनी गोणी भरून आणून ठेवलेली, आम्ही जाऊन घेऊन आलो. तर ह्या सगळ्या कैऱ्या मी फोडते, आता फोडून घेणार आहे सगळ्या. तर मला लोणचं घालायला खूप आवडतं, आम्ही घरी पण खातो आणि मला वाटायला पण आवडतं. <laughs> पण आपल्याला बिझनेस करायचा असेल, काय करायचं असेल तर ही पद्धत खूप छान आहे. आणि मसाले पण घरचेच आहे आणि जास्त खर्च नाही येत. आता मी फक्त कैऱ्या विकत घेतलेल्या आहे. कैऱ्या जर घरच्या असेल, पुढच्या वर्षी माझ्याकडे घरच्याच कैऱ्या असतील. आता मी काय थोड्याशा कैऱ्या फोडून झाल्या ना तर ते असे त्यातलं बी काढून, कोय काढून ते व्यवस्थित साफ करून टाकते तिकडं, म्हणजे जेणेकरून इकडं गर्दी नको व्हायला. आणि खूप सुंदर मिळाल्या कैऱ्या, एकदम मस्त मिळाल्या. नाही तर कुठं डाग बीग मिळालेला असतो, कुठं सडलेल्या किंवा पिकलेल्या असतात. अशी एकही कैरी, ही आमची रानूबाई आहे गावची, ती पण खूप प्रेम करते आमच्यावरती आणि 2018पासून तिथंच आहे ती. ह्या कैऱ्या आता फोडलेल्या आहे, फोडून झालेल्या आहे, त्याच्यावरती मीठ टाकलं आहे. सगळ्या कैऱ्या फोडून झालेल्या आहेत. हळद 4-4.5 किलो मीठ टाकलेलं मी 200 म्हणजे 225, 210 आंब्यांना. 4 किलो मीठ आणि अर्धा किलो हळद टाकली आणि सगळं असं हलवून दिलं, जेणेकरून ते असं रुजन मस्त. हे 200 कैरीला 4 किलो मीठ आणि अर्धा किलो हळद. तर भरपूर लोणचं आहे ना, तर ती प्रोसेस हळूहळू चालू होती. आणि एवढं मोठं करायचं म्हणजे खूप म्हणजे मोठं काम आहे, पण मला सवय आहे त्याच्यामुळं मग मला काय एवढं अवघड गेलं नाही.
तर हे पूर्ण मिक्स करायचं आहे. दुसरा दिवस. पहिल्या दिवशी कैऱ्या आणून पाण्यात टाकल्या आणि त्या सुकवल्या रात्रभर. सकाळी त्याचे देठ काढले. देठ काढल्यानंतर त्या दिवसभर फोडत होते मी कैऱ्या आणि फोडून झाल्यावरती मग त्याला मीठ हळद लावून चोळून ठेवलं असं. मग नंतर पुढच्या तिसऱ्या दिवशी त्याला असं पाणी सुटलं. मग मीठ हळद लावल्यावरती ना पाणी सुटलं, मीठ खाली जाऊन बसलं ना, तर ते पुन्हा वरती येण्यासाठी मीठ मग परत इकडून तिकडं टाकलं, इकडून तिकडं टाकलं आणि परत तिकडचं इकडं टाकलं, म्हणजे खालचं मीठ वरती आलं असं. हे खालचं मीठ आहे ना, खडे होते त्याच्यामध्ये, ते वरती आलं. तर अशा प्रकारे प्रोसेस चालू आहे त्याची, स्टेप बाय स्टेप चालू आहे, हळूहळू चालू आहे, घाई नाही आहे काही. आपलंच लोणचं आहे, घाई नाही करायची कधी. हे दोन्ही पण आता हलवून ठेवलं आहे. ते मीठ मिरच, मीठ आणि हळद आहे ना, त्याच्यामध्ये चांगलं मुरतं ते. आणि लोणच्याला जर मीठ असेल ना चांगलं भरपूर, तर लोणचं खराब होत नाही. परत दुसऱ्या दिवशी हलवत होती, परत ते पाणी खालचं वर, वरचं खाली, इकडचं तिकडं, परत त्यातलं इकडं, असं हे चालूच होतं प्रोसेस. आता ते पाणी निघलं ना, याच्यात कमी पाणी होतं, मग हे पाणी याच्यात टाकून हलवून दोन्ही परत ठेवलं तसंच. एक दिवसभर ठेवायचं, मग हलवायचं, परत एक रात्रभर ठेवायचं, मग हलवायचं असं. हे मोबाईल माझ्या हातामध्ये आहे ना, म्हणून मग मी असं जवळ घेऊन करते आहे, झूम आलेलं ते पूर्ण दिसावं म्हणून. लोणच्याची प्रोसेस चांगली केली ना आपण पद्धतीने, चांगल्या पद्धतीने बनवलं ना स्वच्छ आणि हळूहळू आणि चांगल्या पद्धतीने बनवलं ना, तर काहीच अडचण येत नाही. लोणचं चांगलं टिकतं पण, चांगलं होतं पण, टेस्ट पण चांगली लागते.
आणि मी काही उन्हाबिनात वाळवत नाही, मी डायरेक्ट आता असंच केलेलं, कापल्या आणि मीठ हळद लावून चोळून ठेवल्या आणि त्याला पाणी सुटलं तर ते पाणी असंच त्याच्यामध्ये मुरवायचं, हलवून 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 असं. नंतर मग पुढची स्टेप आहे. ते पूर्वी कसं राहायचं की आंबे खूप आंबट असायचे, गावठी. तर ते गावठी आंबे आहे ना, मग उन्हात सुकवून घ्यायचे. ते उन्हात सुकवले की त्याचा आंबटपणा जायचा ना, पण त्यातलं सगळं ओलसरपणा निघून जातो ना आत्ता आपण वाळवलं तर. तर त्यातला आंबटपणा कमी होण्यासाठी ते लोक पहिले लोक उन्हात सुकवायचे. आणि मी भरपूर वर्षापासून लोणचं करते, तर मी ह्याच पद्धतीने करते. ते एका वर्षी माझे मी 7 वेळा लोणचं केलं होतं, 7 वेळा. आता मी बाहेर बाजावरती आणून ठेवलेलं हे थोडंसं हवेशीर सकाळी सकाळी तिथं पण हलवून दिलेलं. आणि स्वच्छता पाळावी लागते तिथं असं आता काय सांगणार, हां तिथं म्हणजे आंघोळ करूनच जायचं असतं, हात लावायचा त्याला, कुणाला हात लावून द्यायचा नाही, हात घालून द्यायचा नाही कसा कसा पण. आणि स्वच्छ मनाने केलं, स्वच्छ याने केलं की चांगलं बनतं. मसाला आहे ते त्याच्यामध्ये मसाल्यामध्ये आहे ना मोहरी, बडीसोप, जिरे, कळंची, हे टाकून मसाला बनवलेला आहे. तर मसाला मी शेअर केलेला आहे, व्हिडिओ आहे लोणच्याच्या मसाल्याची, तर तोच मसाला मी इकडं वापरलेला आहे. जेव्हा मी बनवलं तेव्हा व्हिडिओ काढलेली. शेवग्याचं लोणचं पण मी अशाच पद्धतीने बनवलेलं आहे, तर छान बनवलेलं आहे, तुम्ही जाऊन बघा चॅनलवरती. तर हा कच्चा मसाला आहे, मी हा मसाला सगळा उन्हात वाळून घेतला आणि मिक्सरमध्ये वाटला, बाकी काही नाही केलं. आणि जास्त मसाला असल्यामुळं, जास्त लोणचं असल्यामुळं, व्हिडिओ मोठी होणार असल्यामुळं मी काही ताटात घेऊन दाखवलेलं नाही आहे. ते गावठी पद्धतीने आपलं असंच पिशवीमधूनच मसाला टाकलेला आहे, तर तुम्ही बघू शकता. तो मसाला आपण त्याला चोळून देणार. मोहरी, बडीसोप, जिरे, हळद, मीठ आणि कळंची, मेथी पण आहे त्यात, मेथी भरपूर आहे त्याच्यामध्ये मसाल्यात.
तर हा मसाला टाकून मिक्स करून घेतला आहे दोन्ही याच्यामध्ये. तर असं केल्याने काय होतं, तर ह्या मसाल्याने ना कच्चेपणा तसाच राहतो, आयुर्वेदिक पद्धतीने आपल्या शरीरावरती त्याचा चांगला परिणाम होतो. आणि जे पाणी सुटलेलं असतं ना त्यात हा भिजून जातो. भिजून जातो म्हणजे आपण मटकी वगैरे कसं डाळी भिजवतो ते कसं भिजून त्यात ओल म्हणजे काय भिजून ते मोठं होतं ना जाडं जाडं, तसंच हे पण भिजतं त्याच्यामध्ये. त्याच्यामुळं ते पाणी सगळं याच्यामध्ये होऊन जातं, ते रुजून त्याच्यामध्ये सगळं मिक्सअप होऊन जातं आणि छान मस्त टेस्ट येते त्याची. म्हणजे मीठ, हळद आणि मसाला आणि लोणचं आंबट, तर त्याची सगळी मिक्स टेस्ट आहे ना, एकदम छान लोणचं सगळ्यांना आवडतं माझं लोणचं. तर मी आता 2-4 घरचं लोणचं केलेलं आहे. माझ्या बहिणीचं घरचं आहे, माझ्या मुलीच्या घरचं आहे, माझं आहे, माझ्या फ्रेंडनी पण एक दोघींनी सांगितलेलं आहे, त्यांना पण द्यायचं आहे. तर हा मसाला कच्चा असल्यामुळे ना तो भिजतो त्याच्यामध्ये, भिजून आहे ना त्याची आंब्याची टेस्ट मसाल्याला लागते, मसाल्याची टेस्ट आंब्याला लागते, त्याच्यामुळं ते एकरूप होऊन छान चव येते त्याला. हे एवढं पाणी सुटलेलं त्याला, मीठ हळद, मिठाला पाणी सुटतं ना, मग मीठ आणि हळद त्याचं एकरूप होऊन त्याचं पाणी बनतं, ते कैरीमध्ये मुरतं. कैरीमध्ये मुरल्यामुळं ते पक्कं बनतं लोणचं, खराब नाही होत. याच्यात पण मसाला टाकलेला आहे. लाल मसाला नाही टाकत मी, लाल मिरची पण नाही टाकत, पण मी आता टाकणार आहे, कारण आपल्याला व्हिडिओमध्ये दाखवायचं असतं किंवा दुसऱ्याला द्यायचं असलं तर त्यात लाल मसाला टाकावा लागतं. जसं आपण बाहेर जायचं असलं, जसा एरिया असेल तसं आपल्याला पोशाख वगैरे असं राहावं लागतं. त्याच्यामुळं मी मिरची टाकणार आहे त्याच्यामध्ये, नाहीतर मग मी मिरची टाकत नाही. मिरची म्हणजे लाल तिखट, लाल मसाला काय असेल ते नाही टाकत मी. माझं असंच म्हणजे भाजीसारखं असंच लोणचं असतं, पण ह्या वेळेला मी टाकणार आहे. टेस्ट तीच असते, फक्त कलर चेंज होतो. तर मी विकतचा मसाला कधीच टाकत नाही, घरचाच मसाला असतो.
माझ्या चॅनलचं नाव आहे गावाकडचे नेचर. तर गावाकडचे नेचरमध्ये सगळे गावची माहितीच सांगितलेली जाते. गावच्या व्हिडिओ असतात किंवा गावठी पद्धतीने काय काय बनवलं जातं, कसं असतं, तर ते त्याच व्हिडिओ असतात, असतील पण. तर मी पुरेपूर प्रयत्न करेल की माझ्याकडून चांगलं काम यूट्यूबवरती होईल, यूट्यूब चॅनलवरती, आणि मी चांगलंच देण्याचा प्रयत्न करेल. कुठे कॉपी वगैरे काही केलेली नाही आहे मी बघितलं पण नाही काही. मला एखादी रेसिपी बनवायची असेल तर ती माझीच असते, मी यूट्यूबला बघतच नाही. माझी लाईव्ह चालू होती तर हे पण आलेले मागून, कारण मी त्यांचा मोबाईल घेतला होता. एक मोबाईल लाईव्हला चालू होता, तर हा मोबाईल मी शूटिंगसाठी त्यांचा मोबाईल घेतला होता, तर ते मोबाईल बघायला आलेले. तर हे मीठ आणि हळद लावून झालेलं लोणचं आहे ना, हे सगळं आता आम्ही चाललो आहे ना शहराच्या ठिकाणी, तर तिकडं भरून घेतलेलं आहे. आता आम्ही इकडं आलेलो आहे शहराच्या ठिकाणी. दुसऱ्या दिवशी हलवून घेतल्यानंतर मग ते इकडं आता हलवून परत हलवायचं काम चालू आहे. पाणी आहे, मीठ आणि मसाला एकरूप झालेला आहे सगळा मसाला कालवून आपण मसाला कालवलेला ना, तर ते अशा प्रकारे झालेलं आहे. मसाला चोळून झालेलं लोणचं. तर इथं पण मी 2 दिवस हलवलं त्याला, म्हणजे घाई नाही करायची. मगाशी मी बोलली ना की घाई नाही करायची. तर याच्यात मी एकदा तेल टाकलेलं दिसतंय, ते साधं तेल होतं. आता जे तेल टाकणार आहे ना त्यात मी लाल मसाला टाकलेला आहे, मंगल मसाला आहे, माझ्या वहिनीचा मसाला आहे, तर तो मसाला टाकला आहे मी. तेल गरम केलं, त्याच्यामध्ये मसाला टाकला, मंगल मसाले. तर याच्या अगोदरची प्रोसेस पाहिली ना, मी अगोदर एकदा तेल टाकलेलं, नुसतं कच्चंच तेल होतं ते, गरम करून टाकलेलं, त्यात काही टाकलेलं नव्हतं, तसंच तेल टाकलेलं होतं. पण मी ते स्किप केलं कारण व्हिडिओ मोठी बनल ना म्हणून मग मी दाखवलं नाही. त्याच्यानंतरही सेकंड टाईम तेल टाकलं दुसऱ्यांदा, तर त्याच्यामध्ये मी मसाला टाकलेला.
व्यवस्थित सगळं हलवून घ्यायचं. मला आहे ना गावाला मोठे भांडे होते तिथं हलवायला, इकडं शहराच्या ठिकाणी आले ना तर मला मोठा टप वगैरे मिळाला नाही, तर मग मी याच्यामध्येच हलवलं. मग टोकरीत काढलं होतं बाजूला, परत ते तिकडच्या याच्यात टाकलं, परत ते खालचं वरचं असं हलवून घेतलेलं. ती पण व्हिडिओ मी काढली होती, पण ती पण स्किप केली, ती पण नाही टाकलेली आहे याच्यामध्ये, कारण व्हिडिओ भरपूर 50 मिनिटाची झाली असती. कारण एवढं मोठं लोणचं करायचं, एवढ्या मोठ्या स्टेप करायच्या म्हटल्यावरती व्हिडिओ तेवढी बनणारच ना म्हणून. आणि सगळ्या सुगरणी आहेत त्याच्यामुळं मग प्रत्येक स्टेप दाखवायची गरज नाही, यूट्यूबवर सगळं दिलेलं आहे. हे मंगल मसाले आहेत, माझ्या वहिनीचाच मसाला आहे, तोच मी वापरते. तर मी एकदाच 2 किलो घेऊन ठेवलेला आहे, आता परत 2 किलो मागवायचा आहे तिच्याकडून. अशा प्रकारे हे लोणचं बनवून झालेलं आहे. तुम्ही बघू शकता किती छान, किती मेहनतीने बनवलेलं आहे. सगळाच माल मसाला व्यवस्थित टाकलेला आहे. तर अशा प्रकारे लोणचं बनवून झालेलं आहे. लोणचं तयार आहे, कैरीचं लोणचं तयार आहे. Thank you very much. तर आपल्याला व्यवसाय करायचा असेल तर आपण असं लोणचं बनवू शकतो आणि विकू शकतो. तर याच्यात भरपूर फायदा आहे, नफा पण भरपूर होईल. नमस्कार, तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. तर आता मी लोणच्याची शेवटची स्टेप दाखवणार आहे. तर त्याच्यामध्ये लोणचं कसं टिकवायचं, कसं टिकवलं जातं, तर ती स्टेप महत्त्वाची आहे, ती तुम्ही लक्षात ठेवा. तर मी ते दाखवणार आहे, तर तुम्ही बघा. आणि तसं करून ठेवलं तर 1, 2, 3 वर्ष पण त्याला हात नाही लावायचा. आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं लोणचं काढून घ्यायचं आणि पुन्हा तसंच करून ठेवायचं. तर ही पद्धत तुम्ही केली ना तर कधीच लोणचं खराब होत नाही. तर दरवर्षी मी भरपूर लोणचं बनवते, तर मी असंच ठेवते. माझं मागच्या वर्षीचं लोणचं पण अजून आहे. तर मी तुम्हाला कसं करायचं ते दाखवते, जेणेकरून ते जास्त दिवस आपल्याकडे टिकून राहील. चला तर मग, हे आता आपण बनवलेलं लोणचं आहे.
पुढची स्टेप घेतलेली आहे मी, कारण लोणचं आहे ना, हे शुगर बीपीचे माणसं असतात ना, तर त्यात खारटपणा थोडासा असतो, खारटच असतं, पण हे म्हणे लोणचं थोडंसं आहे खारट, तर मी म्हटलं असू द्या, कारण अजून कैऱ्या मुरायच्या आहेत.
बरेच दिवस झालेले, स्टेप बाय स्टेप बनत चाललं आहे. तर आता ही लास्ट स्टेप आहे, बनवून झालेलं आहे. तर याच्यामध्ये आहे ना मीठ जास्त झालं आहे ना, टाकलं ना आपण मीठ, तर ते थोडंसं खारट चव लागते ना त्याची.
कैऱ्यांमध्ये मुरलं ना की मीठ आपोआप कमी होऊन जाईल. तर अजून कच्च्याच कैऱ्या आहे ना, तर त्या लूज पडल्यावरती मीठ त्याच्यात मिक्स होऊन जाईल.
तर आपल्याला असं शुगर बीपी असते तर मग आपण जास्त खारट खाऊ नाही शकत.
तरी पण मग मी त्याच्यामध्ये वरून थोडा थोडा परत मसाला टाकलेला आहे.
तर अशा वेळेस मग मी थोडासा मसाला वरून टाकणार आहे. असं थोडा थोडा मसाला टाकला ना की खारटपणा त्याचा निघून जाईल, कमी होईल. कारण लोणचं म्हटलं की मीठ लागतंच, मिठाशिवाय लोणचं बनतच नाही चांगलं असं. हा मसाला आहे तोच आहे, आपण जो मागे टाकला ना तोच मसाला आहे. तर तो मी असं थोडा थोडा टाकणार आहे वरून. गावी माझं मागच्या वर्षीचं लोणचं आहे, त्याच्यामध्ये ना खडे मीठ आहे अजून तसून तसंच आहे.
पुन्हा एकदा मसाला टाकला आहे मी वरून, कारण आता आपण शेवटची स्टेप करतो.
खडे मीठ अर्ध अर्ध विरघळलेलं आहे, पण खडे खडे अजून तसेच आहे. तर ते खायला खूप छान लागतं. तर त्याचं नावच आहे खडे लोणचं. असं खडे मिठाचं लोणचं असतं ना, तर ते खडे लोणचं असं असतं त्याचं नाव. तर टेस्ट लागते त्याची छान अशी. तर आपण अशा बेसवरती टाकलेलं आहे की आपण हे कायमस्वरूपी ठेवणार आहोत. थोडंसं आपल्याला काढून घ्यायचं, मी काढून घेतलेलं आहे, दाखवते तुम्हाला. हे याच्यामध्ये मी माझ्यासाठी काढून घेतलेलं आहे, हे पण काढून घेतलेलं आहे. हे असं काढून घ्यायचं, नंतर मग हे आहे ना हे असं दाबून द्यायचं. तर वरती ना अंदाजे 2 इंचाचं तेल राहिलं पाहिजे, 2-3 इंच असं, म्हणजे एवढं बोटभर तरी तेल पाहिजे वरती. म्हणजे असं एक फोड जरी अशी वरती आली ना की तरी त्याला बुरशी येते. तर आपल्याला वाटत असेल लोणचं चांगलं टिकावं आणि त्याला बुरशीच येऊ नये, तर मग हे असं दाबून द्यायचं. आपल्याला पाहिजे तर परत तेल कमी पडत असेल ना तर तेल टाकायचं परत. आता मला लागलं तर मी परत तेल टाकणार त्याच्यामध्ये, उद्या बघणार परत, याच्यात नाही गरज काय, हे झालेलं आहे. हे असं असं तेल पाहिजे वरती.
आपण बनवलेलं लोणचं तयार आहे. आपण याला भरलं लोणचं पण म्हणू शकतो, भरला आचार पण म्हणू शकतो. जसं भरलं वांगं भरली भेंडी असते तसं भरलं लोणचं. तर अशा प्रकारे लोणचं बनवून झालेलं आहे. तर तुम्ही व्यवसाय करत असाल तर या पद्धतीने लोणचं बनवलं तर अधिक उत्तम. तर तुम्ही बनवा, घरगुती बनवायचं असेल तर छोट्या प्रमाणामध्ये घेऊन तुम्ही बनवू शकता. तर व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you, धन्यवाद. माझ्या व्हिडिओ बघून कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. Thank you very much. Bye bye.